महाराष्ट्र राज्य हे शेतीपूरक राज्य म्हणून ओळखलं जातं. जेव्हापासून शिंदे सरकार अस्तित्वात आलं आहे तेव्हापासून शेतकऱ्यांसाठी विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा शेतकऱ्यांसाठी खंबीरपणे उभे राहिले आहेत आणि त्यामुळेच यंदा महाराष्ट्र राज्याला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार जाहीर झाला आहे. दरम्यान पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीचा दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार महाराष्ट्राला जाहीर झाला आहे. भारताचे माजी मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती पी सदाशिव यांच्या अध्यक्षतेखाली पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने ही घोषणा केली. नवी दिल्ली येथे दहा जुलै रोजी होणाऱ्या सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा पुरस्कार स्वीकारणार आहेत. या पुरस्कारासाठी समितीने राज्यातील पर्यावरण रक्षण, अन्न सुरक्षा यांच्या माध्यमातून घेतल्या गेलेल्या शाश्वत विकास धोरणांची दखल आहे. संपूर्ण राज्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी हे आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयांमुळे हा क्षण पाहायला मिळाला आहे. आता महाराष्ट्राला सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळणार असल्याने शेतकरी राजा देखील सुखावला आहे. यापुढे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राची मान अशीच उंचावेल यामध्ये आता काही शंका नाही.